आता वामनभाऊ महाराजांची भगवान बाबाची पुण्यतिथी जवळ आली, बरोबर का? वामनभाऊ महाराज जेव्हा जन्माला आले ना, वामनभाऊ महाराज ज्या वेळेस जन्माला आले त्या दिवसापासून त्यांची आई, वामनभाऊ महाराजांच्या आईचं नाव राहीबाई माता आणि बापाचं नाव तोलाजी होतं. तोलाजी. आमच्या गावात भाऊंचा जन्म झाला म्हणून भाऊचा पहिला चमत्कार आणि भाऊचे चमत्कार सांगतो तुम्हाला. भाऊंचा जन्म झाला त्या दिवसापासून माता राहीबाईंना बाळंतपणाचा आजार झाला महिला मंडळी. आणि वामनभाऊ महाराज 29 दिवसाचे होते त्या दिवशी वामनभाऊ महाराजांच्या आईची प्राणज्योत मावली, राहीबाई मातेची. 29 दिवसाचे वामनभाऊ असताना राहीबाई माता यांचा मृत्यू झाला. वामन भाऊंच्या आयुष्यातला पहिला चमत्कार असा झाला, 70 वर्षाच्या आजीला पान्हा फुटला, 70 वर्षाच्या, आणि वामनभाऊ महाराज 70 वर्षाच्या आजीला दूध पिले. ही संताची ताकद. तिथून पुढचे अनेक चमत्कार आहेत महाराज गावातले भाऊंचे. वैकुंठवासी गुरुनाम गुरु वामनभाऊ महाराज गहिनीनाथ गड ते पंढरपूर त्यांची दिंडी चालायची बाबा. असं एक गाव आहे आमची इकडं नागरगोजे येवलवाडी म्हणून, त्या गावात मिरच्याचं पीक घेतलं जायचं महिला मंडळी, मिरच्याचं पीक. वामनभाऊ महाराज तिथं गेले, भाऊची दिंडी होती. भाऊंनी सगळ्या गावकऱ्याला वारकऱ्यासाठी आषाढी वारीला वारी निघली, दिंडी तिथं मुक्कामाला, सगळ्याला सांगितलं, अरे माझ्या वारकऱ्यांसाठी भाजी बनायची, मिरच्या द्या आम्हाला. गावातले लोक म्हणले, आम्ही काय वेडे नाहीत तुम्हाला मिरच्या द्यायला, आम्ही आमच्यासाठी पिकवल्या, तुमच्यासाठी नाही पिकवल्या. वामनभाऊ महाराजांच्या मुखातला एक शब्द गेला, असं ना तुमच्यासाठी पिकवल्या ना, तिथून पुढे मिरच्याच आल्या नाहीत. ते म्हणले तुम्हाला मिरचीच खायला भेटणार नाही. आजही त्या नागरगोजे येवलवाडी गावात जर तुम्ही गेले ना, हा मिरचीचं झाड डोक्या इतकं होतंय, फुलं आले का गळून जातंय. आजचा इतिहास जमाय बघ, डोक्यापर्यंत मिरचीचं झाड जातंय, कमरेपर्यंत मिरचीचं झाड जातंय, पण फुल आलं का झाड ऑटोमॅटिक जळून जातोय. अजून सुद्धा वामनभाऊ महाराजाचा शाप त्या गावाला चुकलेला नाही. त्या गावात अजून सुद्धा मिरची येत नाही. तिथून पुढे वामनभाऊ महाराज गेले. एक मोठा बैलाचा व्यापारी होता, खूप मोठा बैलाचा व्यापारी. त्याच्या दावणीला कायम 50-60 बैल पडलेले असायचे. भाऊचा तांगा फसला तर भाऊ त्या व्यापाऱ्याकडे गेले. अहो म्हटले, माझा एक तांग्याचा एक बैल म्हातारा आहे, म्हटले तुमचा एकच बैल द्या मला, माझा तांगा मला पुढे काढायचा आहे चिखलातून. तो व्यापारी म्हटला वामनभाऊ महाराजाला, माझा बैल काय मी तुमच्या तांग्यासाठी आणलेले नाही तर ते माझ्यासाठी आणलेले येतं, मोकळा नाही बैल द्यायला. भाऊ म्हटले, अरे तुला मी एकच बैल मागला म्हटले, बर का, एकच बैल मागितला तू देत नाहीस, इथून पुढे तुझ्या दावणीला एकच बैल राहील. आजपर्यंतचा इतिहास जमा आहे, त्यांनी कितीही बैल आणून द्या, 8व्या दिवशी त्याच्या दावणीला बैल जगत नाही.
हे वामन भाऊचे चमत्कार, हे संताचे चमत्कार असतात. आणि अजूनही सांगतो, आजही जर वामन गहिनाथ गडावर गेले तुम्ही, वामन भाऊच्या चरणावर नतमस्तक झाले, कोणतीही तुमची गोष्ट असू द्या, भाऊच्या समाधीवर जर तुम्ही तुमच्या भावना व्यक्त केल्या, एका महिन्याच्या आत भाऊ तुमचं स्वप्न पूर्ण करतात. मला अनुभव आहे त्या गोष्टीचा महाराज. भाऊचं आणि बाबाचं, भगवान बाबाचं जीवन कसं सांगतो. भगवान गडाच्या पायथ्याला बोरगाव चकला, बोरगाव चकला या ठिकाणी वामन भाऊ महाराजाचा जन्म झाला आणि गहिनीनाथ गडाच्या शेजारी भगवान बाबाची जन्मभूमी. भगवान बाबा वामन भाऊच्या गावा शेजारी आले आणि wamanbhau maharaj भगवान बाबाच्या गावा शेजारी आले. आणि वामन भाऊचा अवतार कसा झाला लक्षात घ्या. वामन भाऊचा झाला अवतार, अज्ञानी जीवाला तू नेसी भवपार. वामन भाऊचा झाला अवतार, अज्ञानी जीवाला तू नेसी भवपार. खऱ्या अर्थानं वैराग्य म्हटलं तुकोबारायाच्या नंतर ते वामन भाऊ महाराज, आणि ज्ञानोबारायांच्या नंतर ज्ञान म्हटलं तर ते भगवान बाबा. विठाला. वामन भाऊचं जीवन असं असायचं, जसं बंदुकीतली गोळी सटकल्याच्या नंतर ती वापस येत नाही, तसा भाऊच्या मुखातला शब्द सुटला की तो वापस येत नसायचा. एक काळ काय झालं, खूप दुष्काळ पडला. मला वाटतं ते 73चा का कोणता तरी त्याच्या अगोदरचा दुष्काळ होता. त्या दुष्काळामध्ये अनेक गायी मरू लागल्या. अलीकडे एक कारखाना आहे, साखर कारखाना, गायनाथ गडाच्या जामखेड तालुक्यामध्ये. त्या कारखान्याच्या चेअरमनकडे वामन भाऊ महाराज गेले. अरे तुझ्या कारखान्याचा जो ऊस आहे, जे वाड आहे ना, ते माझ्या गाईला खायला दे रे म्हटले. माझ्या गाई उपवाशी मरायला लागले म्हटले वामन भाऊ महाराज. ते म्हणले कारखाना त्याच्यासाठी टाकला का, तुमच्या गाईला वाड देण्यासाठी? वामन भाऊ महाराज म्हटले हे बघ, द्यायचं नाही तर देऊ नको, पण वाईट बोलू नको. पण मी इथून तुझ्या पायरीवरून खाली उतरल्याच्या नंतर पुन्हा मला वापस हाका मारू नकोस. ते म्हणले नाही मारी जा. असे किती आले आणि किती गेले. वामन भाऊ महाराज गाडीत बसले आणि खऱ्या अर्थानं फक्त 500 फूट कारखान्यापासून दूर गेले आणि मागं धडधड कारखाना पेटला महाराज. हे वामन भाऊचे चमत्कार असायचे. म्हणून आजही महाराष्ट्रभर वामन भाऊची पुण्यतिथी साजरी होते. आणि त्याचबरोबरीनं भगवान बाबाचं सुद्धा हित कशाला म्हणायचं सांगतो तुम्हाला. भगवान बाबांनी त्यांच्या आयुष्यात कधीच जातीभेद केला नाही बरं का, कधीच. मातंग समाजाची बाई होती, तिचं नाव चंपाबाई होतं. मंडळी काय नाव होतं तिचं? चंपाबाई. आमच्या काकड हिऱ्यात ती चंपाबाई होऊन गेली, मातंग समाजाची. ती चंपाबाई काय करायची, प्रत्येक एकादशीला भगवान गडावर जायची.
आणि भगवान गडावर तिला भजन येत नसायचं, शबरीसारखी तिची वृत्ती असायची. ऐका बरं का महिला मंडळी, रामकृष्ण हरी एवढंच म्हणायची, पण शेवटी ती म्हातारी झाली आणि शेवटच्या घटका मोजत होती. 15 दिवस झाली भाऊ, म्हातारी जीव सोडायची, पुन्हा जीव यायचा, पुन्हा जीव सोडायची, पुन्हा जीव यायचा. गावात काही शाने माणसं असते, तर शाने माणसं त्यालाच म्हणतात जे माणूस जिवंत आहे तोपर्यंत त्याच्या उशाला बसून राहतात. एक जण असाच अतिशहाणा होता, असा बाजारच्या ठिकाणी गेला आणि यांनी एकच सांगितलं, जाय रे म्हातारा शेवटच्या घटका मोजतय, तालुक्याच्या ठिकाणी जा आणि मेडिकल मध्ये जाऊन गोळ्या औषध घेऊन ये. हे पिस्तुल्या गेला, त्यांनी गोळ्या औषध नाही घेतले, त्यांनी येतानीच खारी खोबरं आणलं, गुलाल आणला, बांबू आणले, सुताळ्या आणल्या, कापड आणलं पांढरं. घरली म्हणले हे कशाला आणलं, म्हातारा तर जेवत आहे. हे म्हणलं डबल डबल ह्यालपटा कशाला घालायचा, मला जावाच लागल ना. अशा अधिक शाने काय काय असते महाराज, येतानीच ते सगळं सामान घेऊन आलं. तसं काकडी एरियात शहाणा माणूस होता. तो म्हटला हिला भगवान बाबाची सेवा करायची इच्छा होती आणि तिची वृत्ती होती, आपण भगवान बाबाला सांगू. तो माणूस भगवान बाबाकडे गेला, बाबाला बोलून आणलं. बाबाची गंगा नावाची घोडी असायची, बाबानं घोडी तिच्या दारात सोडली. मातंग समाजाची बाई, मातंग समाजाची बाई भगवान बाबा तिच्या उशाला जाऊन बसले. तिचं डोकं आपल्या मांडीवर घेतलं. ऐका महिला मंडळी, मांडीवर डोकं घेतलं आणि भगवान बाबांनी जसं माय लहान लेकराच्या डोक्यावरून हात फिरवते तसं म्हातारीच्या डोक्यावरून हात फिरवला बाबा. म्हातारीनं डोळे झाकलेले होते, एकच आवाज दिला, चंपाबाई अगं मी आलोय भगवान बाबा. त्या म्हातारीनं डोळे उघडले, टचकन डोळ्यात पाणी आलं. भगवान बाबाला हात जोडले आणि त्याच ठिकाणी प्राण सोडून दिला. ही ताकद माझ्या भगवान बाबांची होती ताकद. आलं का? तरी सुद्धा कंटक करंटक समाजानं, करंट्या कपाळाच्या समाजानं भगवान बाबाला सोडलं नाही. भगवान बाबाच्या उशाला गादीखाली चोळ्या आणि बांगड्या नेऊन ठेवायचे. त्या चोळ्या बांगड्या पाहून भगवान बाबाला म्हणायचे, अहो हाच तुमचा परमार्थ आहे का? तुमच्या उशाला महिलांच्या चोळ्या, तुमच्या उशाला महिलांच्या बांगड्या, तुम्ही महिलावर अत्याचार करता आणि लोकाला साधू म्हणून संत म्हणून सांगता. भगवान बाबांनी विचार केला, ज्या इंद्रियामुळे मला हा त्रास होतोय ना, ते इंद्रिय जर मी एक दिवस ठेवलं नाही तर पुन्हा त्रास होईल का? आमच्या इकडे पखाल डोह नावाचा ओढा आहे. ओढा कळतोय ना तुम्हाला? ओढा. आमच्या बावी गावचे लाला म्हणून होते ते भगवान बाबाचे शिव महाराज. त्या ओढ्यामध्ये भगवान बाबा गेले. मला सांगा, डॉक्टर जर तुम्हाला इंजेक्शन देत असेल तर तुम्ही देवाचं नाव घेता का नाही? भीती वाटते का नाही? एखादा काटा खोडला तर किती वेदना होतात. माझ्या भगवान बाबांनी दोन गारगुटी घेतल्या आणि स्वतःच इंद्रिय त्या गारगुटीने तोडून टाकलं महाराज.
स्वतःच इंद्रिय तोडून टाकलं, आता मला समाज नाव ठेवील का? आणि खऱ्या अर्थानं बाबांनी स्वतःच इंद्रिय तोडलं, रक्त खाली सांडलं, बाबा मूर्छेनं येऊन पडले, चक्कर येऊन पडले. पण पहा, साधू कोणाला म्हणायचं? ज्या जागेवर भगवान बाबाचं रक्त सांडलं ना त्या जागेवर तुळशी उगल्या. आजही त्या ठिकाणी तिथं तुळशी आहेत. म्हणून भगवान बाबाच्या आरतीत लिहिलं गेलं, तुळशी उगवल्या रक्त सांडिले जेथे,
तुळशी
तुळशी उगवल्या रक्त सांडिले जेथे, धावोनी आले देव दिले अभय तेथे,
धावोनी आले देव दिले अभय तेथे.
आरती भगवान बाबा चिदानंदाचा गाभा, वैराग्य मूर्तिमंत दिसे शांतीची शोभा. हा साधूचा चमत्कार बर का. तुळशी उगवल्या रक्त सांडिले जेथे, धावोनी आले देव, त्या ठिकाणी देव सुद्धा धावून गेले, दिले अभय तेथे. आरती भगवान बाबा चिदानंदाचा गाभा, वैराग्य मूर्तिमंत दिसे शांतीची शोभा. यांना भगवान बाबा म्हणतात. आणि खऱ्या अर्थानं सांगू का बाबा, साधू त्यांना म्हणायचं, संत त्यांना म्हणायचं. कोणाला? जे साध्या माणसालाही बरोबर घेऊन फिरतात आणि आपलंस करून घेतात त्यांना साधू म्हणायचं.